नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, जागतिक ड्रग्ज विरोधी दिनानिमित्त आज पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिराच्या बाहेर एक आगळा वेगळा उपक्रम माजी नगरसेवक सनी निम्हण यांनी सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेला आहे. हा नक्की कार्यक्रम काय आहे, काय उपक्रम आहे, याची माहिती आता आपण सनी निम्हण यांच्याकडनं घेणार आहोत.
पुणे ही सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे. पुण्यामध्ये फक्त आपल्या राज्यातूनच नाही तर परराज्यातून आणि देशविदेशातून देखील अनेक मुलं इथे शिकायला येतात. पण गेल्या 3 महिन्यापासून जर आपण वेगवेगळ्या पद्धतीने जर बातम्या आपण पाहिल्या तर कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीचं पुणे लोकांसमोर येतं की काय असा विषय होता. त्या अनुषंगाने सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही अँटी ड्रग्ज डे किंवा अंमली पदार्थ, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त ही एक मोहीम समोर घेऊन आलेलो आहोत. TAD, together against drug, असं एक व्यापक स्वरूपाची ही एक मोहीम आहे. ह्या मोहिमेमध्ये जनजागृती असेल, मेडिकेशन असेल, प्रबोधन असेल आणि सर्वात मेन हे आहे की ड्रग्ज पुण्यातून हद्दपार होणे, अशा या 4 सूत्रांवरती सोमेश्वर फाउंडेशन इथून पुढे हे काम करणार आहे. आज त्याच अनुषंगाने एक व्यंगचित्राच्या माध्यमातून पुणेकरांना प्रबोधन करण्यासाठी हा उपक्रम सोमेश्वर फाउंडेशनने आज इथे राबवला.
सेवक सनी दादा निम्हण यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन पुणे पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात.
सोमेश्वर फाउंडेशन पुणे व कार्टून्स कंबाईन्स पुणे यांच्या सहकार्याने सन्माननीय सनीदादा निम्हण यांच्या कल्पनेतून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन याचं निमित्त साधून या ठिकाणी सर्व व्यंगचित्रकारांचं या ठिकाणी प्रात्यक्षिक चालू झालेले आहेत. यामध्ये सहभागी झालेले प्रसिद्ध व्यंगचित्रकार चारुजी पंडित, योगेंद्र भगत, विश्वास सूर्यवंशी, अतुल पुरंदरे, धनराज गरुड, शरायू कारंडे, लहू काळे आणि अश्विनी राणे या व्यंगचित्रकारांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत.
मी व्यंगचित्रकार लहू काळे, सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून सनी निम्हण यांनी जो व्यंगचित्रकाराद्वारे समाज प्रबोधन आणि जनजागृती ड्रग्ज विरोधात जे आज त्यांनी हा व्यंगचित्राचं प्रात्यक्षिक आणि डेमो
हा सोमेश्वर फाउंडेशनतर्फे माजी नगरसेवक सनीदादा निम्हण,
तर खरोखरच हा आपल्या देशाला मजबूत बनवण्यासाठी हा खरोखरच खूप छान उपक्रम राबवला आहे.
आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो अँटी ड्रगच्या निमित्त कार्यक्रम केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण ड्रग्समधून जनजागृती करणार आहोत की ड्रग घेणं किती घातक आहे आणि त्याचे दुष्परिणाम काय होतात.
पंडित योगेंद्र भगत, विश्वास सूर्यवंशी, अतुल पुरंदरे, धनराज गरड, शरयू फरकांडे, लहू काळे, अश्विनी राणे असे जे चित्रकार आलेले आहेत आणि आपला कल्पना विलास दाखवत आहेत.
मी शरयू फरकंडे आणि सोमेश्वर फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या ड्रग्ज विरोधात आम्ही कार्टूनिस्ट, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो की ड्रग्जच्या विरोधात आपण काय करू शकतो
त्यात प्रामुख्याने चारुहास पंडित योगेंद्र भगत, व्यंगचित्रकार चारुहास पंडित योगेंद्र भगत, विश्वास सूर्यवंशी, अतुल पुरंदरे, धनराज गरड, शरयू फरकांडे, लहू काळे, अश्विनी राणे.
आणि ते किती घातक आहे हे आम्ही कार्टूनच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी चारुहास पंडित. आज या अँटी ड्रग डे निमित्त आज सोमेश्वर फाउंडेशननी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज इथं काही
त्यात आम्ही व्यंगचित्रकार सहभागी झालेलो आहोत आणि आमच्या व्यंगचित्रांच्या माध्यमातनं काही संदेश द्यायचा प्रयत्न करतोय.
स्टुडंट आलेले आहेत. तुम्हाला काही बोलायचं आहे? काही आपल्या या चालू आहे त्या संदर्भामध्ये कसा वाटतो काय वगैरे, त्या संदर्भात काय बोलायचं असल्यास आपल्याला आपण व्यक्त करू.
हा संदेश काय आहे हे व्यंगचित्र पूर्ण झाल्यावरच कळेल. ड्रगमध्ये काय करतायत तर तो जो प्रश्न आहे तुम्हाला, त्याचं उत्तर हे जेव्हा व्यंगचित्र पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला कळेल.
फाउंडेशनच्या तर्फे चालू केलेला आहे आणि सगळे जे स्टुडंट येतात आहे, नागरिक येतात आहे, उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि पत्रकार क्रमांक 7चे नगरसेवक सादर होत आहे. व्यंगचित्रकार या प्रमुख चित्रकारांचा या सहभाग झालेला आहे. दोन आपला सहभाग या नोंदवलेला आहे. पुणेकर येथे उपस्थित होऊन.
सोमेश्वर फाउंडेशन तसेच कार्टूनिस्ट महाराष्ट्र यांची अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त सन्माननीय सनीदादा निम्हण यांनी हा आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी नियोजन केलेला आहे. या कार्टूनिस्ट या ठिकाणी सहभागी झाले. या सर्वांचं सर्व.
व्यसनाच्या आहारी गेला नसेल तर हे व्यंगचित्र पाहून नक्कीच तो त्याच्या मनामध्ये निर्धार करेल की अरे बाबा, ह्या वाटेला काही जावायला नको. आणि त्यामुळे केवळ भाषण असं न करता सनीने व्यंगचित्रकारांना जे अपील केलं आणि अतिशय परफेक्ट व्यंगचित्र तयार झाली, त्याबद्दल मी सनीचंही अभिनंदन करतो. सगळे व्यंगचित्रकार हे टॉपचे व्यंगचित्रकार आहेत. त्यांनी हा वेळ काढला त्याबद्दल त्यांचं समाजातला एक नागरिक म्हणून, या राज्याचा मंत्री म्हणून आभार मानतो.
खूप विचारपूर्वक आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की प्रमाण वाढत चाललं आहे की नाही नक्की, चिंताजनक आहे की नाही नक्की, पण 70 लाख लोकसंख्येचं शहर हे जवळजवळ आता गेलं कामातून, अशा प्रकारची प्रतिमा जी वेगवेगळ्या बातम्यांमधून निर्माण होते आहे याचा पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यामध्ये परिणाम होणार आहे. एका बाजूने सगळ्यात चांगल्या शिक्षण संस्था पुण्यामध्ये, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. आज पुण्यामध्ये महाविद्यालय आणि विद्यापीठं ही इतकी झाली की कुठलाही अभ्यासक्रम इथे नाही असं नाही. इंडस्ट्री इथेच जास्त, हॉस्पिटल म्हणजे वैद्यकीय सुविधा इथेच जास्त, अशा एका प्रचंड विकसित होणाऱ्या आणि जगामध्ये नावारूपाला येणाऱ्या म्हणजे देशातलं 8वं मोठं शहर भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने हे मानलं जातं. कुठेतरी ह्या अतिशय मोठमोठ्या बातम्या, पुन्हा एकदा मी हे पहिलं करेक्ट करेन की म्हणजे चिंताजनक नाही का आहे, म्हणजे सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत की नाही केले पाहिजेत, पण प्रतिमा जी 70 लाख लोकसंख्येच्या शहराची आपण अशी करतो आहोत की आता हे एखाद्या जगातल्या व्यसनामुळे पूर्ण वाया गेलेल्या शहरामधलं एक शहर झालं की काय, अशी प्रतिमा निर्माण करणं बंद केलं पाहिजे असं मला, हे आपण बंद केलं पाहिजे असं मला वाटतं. मग काय केलं पाहिजे तर प्रशासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. तात्पुरती कारवाई न करता, घटना घडल्यानंतर कारवाई न करता नेहमीसाठी कारवाई केली पाहिजे. दक्षता पथकं निर्माण करताना नागरिकांना त्या दक्षता पथकामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. सगळ्या पुण्याने मिळून एक 2-3 दिवस अशा सगळ्या पब, बिअर बार हे एकदा बंद करून, 3 दिवस बंद, 7 दिवस बंद, सगळ्यांनी एका व्यासपीठावरून याची नियमावली केली पाहिजे. अरे किती वाजेपर्यंत चालू ठेवणार तुम्ही? हां का शरीरशास्त्राचा जो नियम आहे की रात्री 11 वाजता झोपलं पाहिजे, तो काय यांच्या बाबतीमध्ये तुम्ही त्याला काय परवानगी दिली काय की रात्रभर दारू पीत बसा आणि अंमली पदार्थाचं सेवन करत बसा? आणि त्यामुळे चालू असताना बऱ्याच वेळेला मर्यादा आहेत. एक 7 दिवस क्लिअर ड्राय आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी येऊन याची एक नियमावली तयार करून त्या नियमावलीच्या अंमलबजावणीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.